सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहारती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी, ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील योएल संदेष्टाचं पुस्तक ह्याचं दुसरा अध्याय आणि 32व्या वचनात आपण असे वाचतो, तेव्हा असे होईल की जो कोणी परमेश्वराचा धावा करील तो तरेल. पवित्र बायबल आम्हाला सांगते की पाप स्वैराचार आहे. देवाच्या इच्छेला व आज्ञेला बाजूला ठेवून स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणे म्हणजेच स्वैराचार होय. देवाची इच्छा होती की मनुष्याने सदा सर्व काळ त्याच्या सानिध्यात राहावे, म्हणून आदामाला बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाण्यास परमेश्वराने मनाई केली होती. मात्र देवाची इच्छा व आज्ञा न मानता स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागून त्याने देवाविरुद्ध पाप केले. पापामध्ये एक स्वाभाविक ओढ आहे आणि मनुष्याच्या स्वभावात पाप असल्यामुळे तो पापाकडे आकर्षिला जातो. पाप एका महारोगाप्रमाणे संपूर्ण मानवजातीत पसरले आणि पवित्र देवाच्या सहवासापासून तो दूर केला. अशा प्रकारे सर्व मानवजातीत पापाचे वेतन मरण पसरले. अशा ह्या मरणापासून संपूर्ण मानवजातीला वाचवण्यासाठी देवाने आपला एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्याला ह्या जगात पाठवले. त्याने सर्व मानवजातीचे पाप स्वतःवर घेऊन वधस्तंभावरती तो बलिदान झाला व तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून पुन्हा उठला. आज जो कोणी पश्चाताप करतो आणि प्रभूच्या प्रायश्चित्ताच्या बलिदानावर विश्वास ठेवतो आणि पापक्षमेसाठी त्याचा धावा करतो त्याला पापक्षमा मिळते व तो प्रभूच्या सानिध्यात सदा सर्व काळ राहतो. आपल्याला पाप व मरणापासून मुक्त करण्यासाठी स्वतःच्या पुत्राला अर्पण करणाऱ्या परमेश्वरावर विश्वास ठेवण्यास काय आपण तयार आहात का?
येशू चरित्रास सांगा, सारे मनी हसवा, गोड सुवृत्त ते सांगा, उत्सुक मी ऐकवा.